कंत्राटी कामगारांची आर्थिक लूट थांबवण्याच्या योजनेच्या शिफारसीसाठी सचिवांची समिती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानं संमत. विरोधी पक्षनेते पदावरील नियुक्तीच्या मागणीसाठी विरोधकांचा सभात्याग. ही होती विधानसभेच्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. ठेकेदारांकडून कंत्राटी कामगारांच्या पगारातील पैसे लाटण्याचे प्रकार रोखण्यासाठी कामगार विभागाच्या सचिवांच्या नेतृत्वात समिती नेमण्यात येईल. या समितीला दोन महिन्यात योजना तयार करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात केली. भाजप सदस्य देवयानी फरांदे यांनी नाशिक महापालिकेअंतर्गत ठेकेदारीवर नेमलेल्या कर्मचाऱ्यांच्या खात्यातून ठेकेदार आणि महापालिकेचे अधिकारी बेकायदा पद्धतीने पैसे काढून घेत असल्याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली होती. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी नाशिक इथे कंत्राटी कामगारांच्या मानधनाचे पैसे अनधिकृतपणे काढण्यात आल्याच्या तक्रारींची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्याची घोषणा केली. भविष्यात असे प्रकार होऊ नयेत, कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचा पूर्ण मोबदला मिळावा या दृष्टीने योजना तयार करण्यासाठी कामगार विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचं आणि दोन महिन्यात ही योजना तयार करण्याचे निर्देश त्यांना देण्यात येणार असल्याचंही फडणवीसांनी सांगितलं. यासोबतच अशा प्रकरणात फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचा इशाराही फडणवीस यांनी दिला. न्यायमूर्ती भूषण गवई यांची भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव विधानसभेनं एकमतानं संमत केला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा प्रस्ताव मांडला. न्यायव्यवस्थेत MAHARASHTRA ची पताका सर्वोच्च स्थानी फडकवणाऱ्या न्यायमूर्तींच्या मांदियाळीत न्यायमूर्ती गवई यांचं नाव आता जोडलं गेलं आहे. ही बाब MAHARASHTRA साठी आनंदाची, अभिमानाची आहे. भूषण गवई यांनी यापूर्वी त्यांच्या न्यायाधीशपदाच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय दिले. जम्मू आणि काश्मीर राज्यातील विशेष कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी रद्द करण्याच्या केंद्र शासनाच्या निर्णयाला मान्यता देणाऱ्या निवडीचा निर्णय, राजकीय निधीसाठी निवडणूक रोख्यांची योजना रद्द करण्याबाबतचा निर्णय, नोटबंदीच्या निर्णयाला मान्यता देण्याचा तसेच राज्यांना अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाचा अधिकार राज्यांना असल्याचा निर्णय यासारखे अनेक निर्णय न्यायमूर्ती गवई यांनी दिले आहेत. MAHARASHTRA चे एक सुपुत्र, एक मराठी माणूस, एक कायदेतज्ञ देशाच्या सरन्यायाधीशपदी विराजमान होणं ही आपणा सर्वांना अभिमानास्पद बाब आहे. मी सभागृहाच्या वतीनं तसंच सर्व जनतेच्या वतीनं भूषण रामकृष्ण गवई यांचं अभिनंदन करतो, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अभिनंदनाचा प्रस्ताव मांडताना सांगितलं. हा अभिनंदन प्रस्ताव एकमतानं संमत करण्यात आला. या अभिनंदन प्रस्तावानंतर विरोधकांनी विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा उपस्थित केला. न्यायमूर्ती गवई यांचा सत्कार आज विधिमंडळाच्या वतीने होणार आहे. मात्र विधानसभा विरोधी पक्षनेत्याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नसल्यानं या कार्यक्रम पत्रिकेत विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याचा उल्लेख नाही, असा मुद्दा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य भास्कर जाधव यांनी पुन्हा उपस्थित केला. त्यावर कायद्याचा आणि प्रथा परंपरेचा अभ्यास करून यावरचा निर्णय लवकरच घेऊ, असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं.
मात्र त्यानंतरही विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. या संदर्भात विरोधी सदस्य आक्रमक झाले. त्यावर आजच्या आज निर्णय घेण्याचा आग्रह धरणं योग्य नाही, अध्यक्ष निष्पक्ष आहेत, ते निर्णय घेतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यावर विरोधी सदस्यांनी निषेधाच्या घोषणा दिल्या. त्यावर राज्याची नवीन विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर तब्बल चार महिन्यांनी विरोधी पक्षनेतेपदासाठी शिफारस करण्यात आली, मग माझ्याकडून तातडीने नेमणुकीची अपेक्षा कशी करता, असा सवाल अध्यक्षांनी विरोधकांना केला आणि पुढील कामकाज पुकारलं. त्यावर आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भूमिका आहे, असं सांगत विरोधी पक्षांनी सभात्याग केला. राज्यातील वनजमिनींवर अनधिकृत धार्मिक स्थळं निर्माण करण्याच्या तक्रारी वाढल्या असून येत्या दोन महिन्यात वनजमिनींवरील अतिक्रमणाबाबतची माहिती संकलित करण्यात येईल. तसंच अनधिकृत धार्मिक स्थळांची उभारणी करणाऱ्यांवर फौजदारी खटला दाखल करून कारवाई करण्यात येईल, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी भाजप सदस्य प्रवीण दटके यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली. Mumbai तील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी MUMBAI महापालिका आयुक्त, MUMBAI पोलीस आयुक्त, MUMBAI आणि MUMBAI उपनगर जिल्हाधिकारी यांचा समावेश असणारी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येईल. या समितीकडून दर महिन्यांनी अनधिकृत बांधकामांवरील कारवाईचा अहवालही घेण्यात येईल, अशी घोषणा प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी केली. भाजप सदस्य योगेश सागर यांनी अनधिकृत धार्मिक बांधकामांबाबतचा मुद्दा लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केला होता. राज्यातील वीज पुरवठा तासागणिक स्वस्त दरानं घेण्याची स्वयंचलित यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून तसं बंधनही घालण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर औष्णिक वीज उत्पादन महाग पडतं म्हणून नवीन औष्णिक वीज संच उभारणं शक्य नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्नोत्तराच्या तासात स्पष्ट केलं. राष्ट्रवादी CONGRESSचे धनंजय मुंडे यांनी प्रश्न केला होता. परळीतील औष्णिक वीज संच उभारण्यासाठी संपादित जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचं आश्वासनही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिलं. राज्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निर्णयानुसार दहा लाख किमतीपर्यंतच्या विकासाच्या कामांचं वाटप मजूर सहकारी संस्था, सुशिक्षित बेरोजगार अभियंते आणि पात्र नोंदणीकृत नियमित कंत्राटदार यांना करण्यात येतं. महिला सहकारी संस्थांची नोंदणी करण्याची परवानगी सरकारनं दिली आहे. यापुढे अशा कामांचं वाटप महिला सहकारी संस्थांना करण्याचाही सरकारचा विचार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातील लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलं. माजलगाव येथील पाटबंधारे विभागातील कामांच्या वाटपाबाबत सदस्य प्रकाश सोळंके यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती, तर सुधीर मुनगंटीवार यांनीही उपप्रश्न विचारला. त्यावर विकासाची कामं वाटप करण्याबाबत अधिक पारदर्शकपणा आणण्यासाठी लोकप्रतिनिधींची समिती गठीत करण्यात येईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तत्पूर्वी सकाळच्या सत्रातील कामकाजात लक्षवेधी सूचनांवर सभागृहात चर्चा झाली. यावेळी अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सुरुवातीला काही तांत्रिक अडचणी आल्या असल्या तरी सद्यस्थितीत पाच लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीचं महाविद्यालय मिळालं असून कोणताही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही, असा निर्धार शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केला. आमदार अभिमन्यू पवार यांनी या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती.
राज्यावर नऊ लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज झालं असून वाढीव पुरवणी मागण्यांमुळे राज्याची आर्थिक स्थिती ढासळली, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची टीका. ग्रामीण MAHARASHTRAत बिबट्यांचा प्रश्न गंभीर असून त्यांची नसबंदी करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर त्याविषयीची कार्यवाही करणार, वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा. जालना जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या पिकांच्या अनुदानात आर्थिक गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करणार, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची घोषणा. न्यायमूर्ती भूषण गवई यांची सरन्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव विधान परिषदेत एकमताने मंजूर. ही होती विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. विधान परिषदेच्या विशेष बैठकीला मंगळवारी सकाळी दहा वाजता सुरुवात झाली. यावेळी नियम दोनशे साठ अन्वये विरोधकांनी मांडलेल्या प्रस्तावाला कामगार मंत्री आकाश फुंडकर, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी उत्तर दिलं. त्यानंतर पुरवणी मागण्यांवरील चर्चेला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुरुवात केली. राज्यावर नऊ लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज झालं असून वाढीव पुरवणी मागण्यांमुळे राज्याची आर्थिक स्थिती ढासळली असल्याचा गंभीर आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारने सादर केलेल्या पुरवणी मागण्यांवर केलेल्या भाषणात केला. सरकारने पावसाळी अधिवेशनात सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या, त्याविरोधात दानवे यांनी भूमिका मांडली. कृषी खात्याला पुरवणी मागण्यात फक्त दोनशे एकोणतीस कोटी रुपये मिळाले आहेत. संपूर्ण अर्थसंकल्पाचा विचार केला तर कृषी खात्याला नऊ हजार कोटींची तरतूद केली आहे. यातील पाच हजार कोटी रुपये फक्त नमो योजनेला आहेत. MAHARASHTRAवर नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. महसूल तूट अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपयांनी वाढली आहे. यावर्षी दोन लाखांची तूट राज्याच्या डोक्यावर येण्याची शक्यता आहे. व्याजासाठी राज्याच्या एकूण महसुलापैकी एक तृतीयांश खर्च करते. एक लाख कोटीची महसूल तूट MAHARASHTRAसारख्या पुढारलेल्या राज्याला भूषणावह नसल्याचं म्हणत दानवे यांनी सरकारवर टीका केली. दुपारी बारा वाजता सभागृहाच्या नियमित बैठकीला सुरुवात झाली. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत जालना उपविभागाअंतर्गत शेड नेट हाऊस या घटकांची अंमलबजावणी करताना उल्लंघन झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. या अनियमितता आणि गैरव्यवहार प्रकरणी चौकशी प्रक्रिया पंधरा दिवसात पूर्ण होणार असून चौकशीअंती संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रश्नोत्तरादरम्यान दिली. ते पुढे म्हणाले की या अनुषंगाने सखोल तपासणी करण्यासाठी पथकं स्थापन करण्यात आली असून जालना जिल्ह्यातील तीन हजार दोनशे अठ्ठावन्न शेडनेटपैकी दोन हजार तीनशे अठ्ठावन्न शेडनेटची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. उर्वरित नऊशे प्रकरणांची तपासणी पुढील पंधरा दिवसात पूर्ण केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
बोरिवलीतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात सध्या चोपन्न बिबटे असल्याचं निदर्शनाला आलं असून जवळपासच्या मानवी वस्त्यांमध्ये मागील दहा वर्षात वन्य प्राण्यांनी शिरकाव केल्याच्या बत्तीस घटना निदर्शनाला आल्या आहेत. हे हल्ले कमी व्हावेत यासाठी राष्ट्रीय उद्यानाला चारही बाजूने संरक्षक भिंत बांधण्यात येईल, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. राष्ट्रीय उद्यानात असलेल्या बत्तीस आदिवासी पाड्यांना संरक्षक जाळ्या बसवण्याचं काम सुरू असून त्याचबरोबरीने क्रमाक्रमाने त्यांना उद्यान क्षेत्राबाहेरील नव्वद एकर जागेवर स्थलांतरित करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. ग्रामीण MAHARASHTRA तही बिबट्यांचा प्रश्न गंभीर असून त्यांची नसबंदी करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला असून त्याला मंजुरी मिळाल्यानंतर त्याविषयीची कार्यवाही करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. सोलापूर जिल्ह्यात खरीप दोन हजार चोवीस या हंगामात विविध जोखीम बाबींकरता वीस जून दोन हजार पंचवीस अखेर दोन लाख बत्तीस हजार आठशे एकावन्न अर्जदार शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकाहत्तर लाख रुपये इतकी नुकसान भरपाई निश्चित झाली आहे. त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि व्यापक स्थानिक आपत्ती या बाबींकरता एक लाख एकोणसाठ हजार सहाशे नव्याण्णव अर्जदार शेतकऱ्यांना एकूण एकशे सत्त्याण्णव कोटी त्रेसष्ट लाख रुपये इतकी नुकसान भरपाई वितरित करण्यात आली आहे, अशी माहिती कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी दिली. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. जालना जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या पिकांच्या अनुदानात आर्थिक गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची घोषणा मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी केली. अंबड आणि घनसावंगी तालुक्यात तहसीलदार यांचे लॉग इन आणि पासवर्ड वापरून चौदा हजार पाचशे एकोणपन्नास खातेदारांना चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख कोटी रुपये इतके अतिरिक्त प्रदान झाल्याचं निदर्शनाला आलं असून त्यासंबंधी आतापर्यंत एकवीस ग्राम महसूल अधिकारी, महसूल सहाय्यक, सहाय्यक महसूल अधिकारी यांना निलंबित करण्यात आलं आहे. तर छत्तीस ग्राम महसूल अधिकारी, सहाय्यक महसूल अधिकारी यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात आली आहे. प्रश्नोत्तराच्या तासानंतर माननीय न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांची भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल सभापती राम शिंदे यांनी त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव सभागृहात एकमताने मंजूर करण्यात आला. राज्य शासनाने शंभर दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित MAHARASHTRA ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस करता व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित MAHARASHTRA दोन हजार सत्तेचाळीस सर्वेक्षणात सहभागी होण्यासाठी विधानसभेतील सर्व सदस्यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नागरिकांना प्रोत्साहित करावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज एका निवेदनाद्वारे केलं.
सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित MAHARASHTRA दोन हजार सत्तेचाळीस बाबत आपली संकल्पना आणि आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या क्यू आर कोडवरून व्हॉट्सॲप चॅटबॉटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं.